Hello everyone, this is Ashwini. Welcome back to my channel. तुम्ही माझे व्हिडिओ पाहताय, ते तुम्हाला आवडतायत, यासाठी मी तुमची खूप आभारी आहे. आपण घेऊन आलेलो आहोत गणित सिरीज. गणित सिरीजमध्ये मागच्या आठवड्यामध्ये सॉरी मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं विभाज्यतेच्या कसोट्या. त्याच्यामध्ये दोन, तीन, चार, पाच, सहा, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा या संख्येच्या विभा या संख्येच्या या अंकांच्या आपण कसोट्या पाहिल्या. ठीक आहे. पण अशा अंकांच्या कसोट्या की ज्यांना म्हणजे त्याच्या कसोट्या आपल्याला माहीत नाही आहेत आणि तरीसुद्धा आपण एखादी संख्या त्या संख्येने विभाज्य आहे की नाही ती कशी पाहायची, यासाठी वैदिक शास्त्रामध्ये काही नियम सूत्र दिलेले आहेत. ठीक आहे. त्यातीलच एखादा नियम, एखादं सूत्र उलगडून बघून आपण तेराची कसोटी आपल्याला जमते का ते बघू. ठीक आहे, चला तर मग चालू करूया.
तेराची कसोटी. सुरुवातीला आपण काय करू, एक संख्या घेऊ. ठीक आहे, मी घेते फिफ्टी टू. बावन्न ही संख्या घेतलेली आहे आणि ही संख्या तेराने विभाज्य आहे की नाही ते आपल्याला पाहायचं आहे. ठीक आहे, त्यासाठी आपण काय करायचं, एकक स्थानाचा जो अंक असणार आहे त्याला चारने गुणायचं आणि बघा दोन गुणिले चार बरोबर आठ आणि आलेलं उत्तर आहे ते दशक स्थानाच्या अंकामध्ये मिळवायचं तेरा. ठीक आहे, मग या तेराला जर या तेराला जर म्हणजे या आलेल्या उत्तराला जर तेराने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला त्या पूर्ण संख्येला तेराने भाग जातो, असं असणार आहे आपली कसोटी. ठीक आहे, आता दुसरी संख्या घेऊ आपण सेवन्टी एट. ठीक आहे, आपलं आपलं सूत्र कसं आहे, एकक स्थानाच्या अंकाला चारने गुणायचं. हां, आठ चौक बत्तीस. ठीक आहे, आणि हे दश हे आलेलं उत्तर आहे ते दशक स्थानाच्या अंकामध्ये मिळवायचं. किती आलं, थर्टी नाईन. मग या थर्टी नाईनला तेराने भाग जातो का? हो जातो, म्हणून आपल्या संख्येला तेराने भाग जातो. अशा पद्धतीचं असणार आहे हे सूत्र. ठीक आहे, आता एखादी वेगळी संख्या घेऊन बघू आपण, नाईंटी टू घेऊ. ठीक आहे, तर नाईंटी टूमध्ये आपण सूत्राचा वापर करू. सूत्राचा वापर एकक स्थानचं दोन, ठीक आहे, त्याला गुणिले चार. ठीक आहे, आलं उत्तर किती, आठ. आता हे आठ आहे ते दशक स्थानाच्या अंकामध्ये मिळवायचं. हम्म किती आलं उत्तर, सतरा. सतराला तेराने भाग जातो का? नाही जात, म्हणून या संख्येला तेराने भाग जात नाही. कळलं सगळ्यांना?
ठीक आहे. आता हे झालं दोन अंकी संख्यांसाठी. आपण आता बघू तीन अंकी संख्यांसाठी. ठीक आहे. आता एखादी संख्या घेऊ आपण. For example seven two eight ही संख्या घेऊ, सातशे अठ्ठावीस. या संख्या ही संख्या तेराने विभाज्य आहे का हे जर आपल्याला फाइंड आउट करायचं असेल तर आपण काय करणार, तीन अंकी संख्यांसाठी मांडणी करून घ्यायची बरं का. कशी मांडणी ती, सेवन टू एट. हे तुमचं एकदा प्रॅक्टिस झाल्यानंतर तुमचं एका ओळीत उत्तर निघतं बरं का. एका ओळीत नाही, विदिन इन सेकंड तुम्ही ते संख्या पाहिल्या पाहिल्यानंतर तुम्ही सांगू शकता की ती संख्या तेराने विभाज्य आहे की नाही आहे. ठीक आहे. आपण अशी मांडणी करून घेतली सेवन टू एट. मग एकक स्थानाच्या अंकाला चारने गुणायचं आणि तो दशक स्थानामध्ये मिळवायचा. आठ चौक बत्तीस, बत्तीस आणि दोन चौतीस, थर्टी फोर. तर आपण इथं लिहिलं हे चौतीस. आता या चौतीसच्या एकक स्थानाला आपण चारने गुणायचं. ठीक आहे. चारी चौक सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि हे सात त्याच्यामध्ये मिळवायचे. कळलं तुम्हाला हे? म्हणजे या चौतीसच्या पण एकक स्थानाला आपण गुणायचं, चारी चौक सोळा. हां, आणि ही संख्या पण त्यामध्ये मिळवायची आणि ही संख्या पण मिळवायची. आलं किती, सव्वीस. मग या या सव्वीसला तेराने भाग जातो का? जातो. म्हणून या संख्येला सातशे अठ्ठावीसला तेराने भाग जातो. सातशे अठ्ठावीस ही संख्या तेराने विभाज्य आहे. फार सोपं आहे, तुम्ही लक्ष देऊन लक्ष देऊन बघा. ठीक आहे, इथं लक्ष देऊन बघा व्हिडिओकडे असे म्हणू शकतो मी. आता आपण एक रँडम नंबर घेऊ, एक चार अंकी नंबर घेऊ, नाईन टू सेवन थ्री. ठीक आहे, असं एक नंबर घेऊ. आता ही संख्या तेराने विभाज्य आहे की नाही ते आपल्याला बघायचं आहे. ठीक आहे, मग आपण काय करू, नेहमीप्रमाणे मांडणी करून घेऊ. टू सेवन थ्री. पहिल्यांदा एकक स्थानाला चारने गुणायचं, चारी त्रिकम बारा. हां, तो दशक स्थानामध्ये मिळवायचा. चारी त्रिकम बारा, बारा आणि सात एकोणीस, ती संख्या लिहिली इथं. ठीक आहे, याची एकक स्थान आता नऊचे एकोणीसचे एकक स्थान कोण, नऊ. नऊ चौक छत्तीस, छत्तीस आणि एक सदतीस, सदतीस आणि दोन एकोणचाळीस, इथं लिहिलं. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये बघा, ह्या एकोणचाळीसचा पण एकक स्थान घ्यायचा आणि एको एकोणचाळीसचा एकक स्थान नऊ, नऊ चौक छत्तीस. हां, छत्तीस आणि तीन किती, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस. हां, आणि एकोणचाळीसमध्ये हे नऊ मिळवायचे. एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस झाले. ठीक आहे, मग आता या अठ्ठेचाळीसला तेराने भाग जातो का?
नाही जात. मग या संख्येला तेराने भाग जात नाही. आता आपण पुढचा नंबर घेऊ. पुढची संख्या फाय फाय टू फाय ही संख्या आहे. या ही संख्या तेराने विभाज्य आहे का, कसं बघायचं? तर फर्स्ट ऑफ ऑल याची आपण मांडणी करून घेणार आहोत थोड्या थोड्या अंतरावर. ठीक आहे. एकक स्थानचा अंक पाच, पाच चोक वीस, वीस आणि दोन बावीस, ते मी इथं लिहिले. आता एकक स्थान दोन, चार दोन आठ, आठ आणि दोन दहा, दहा आणि पाच पंधरा, ते मी इथं लिहिले. ठीक आहे. पाच चोक वीस, वीस आणि एक एकवीस, एकवीस आणि पाच सव्वीस. मग ही सव्वीस ही संख्या तेराने विभाज्य आहे का? तर आहे. त्यामुळं ही फाय फाय टू फाय ही संख्या तेराने पूर्ण विभाज्य असणार आहे. तेराने याला भाग जाणार आहे. ठीक आहे, कळलं? एक उदाहरण आपण घेऊ. Eight zero three three five. हा आता इतका मोठा पाच अंकी संख्या आहे ही. ही पाच अंकी संख्येला तेराने भाग जातो का, कसं बघायचं? हे भागाकारामध्ये हे फार उपयुक्त असणार आहे बरं का. जेव्हा अंशछेद स्वरूपातला भागाकार आपला असतो आणि जर छेदामध्ये तेरा असेल, याच संख्येच्या छेदामध्ये तेरा असेल तर आपल्याला हे पटकन काढता येते, भाग जातो का नाही जातो. जात असेल तर घालू, नाही जात असेल तर तो अंशछेद आहे तसं लिहू. ठीक आहे. बघा आता हे तेराने भाग जातो का कसं बघायचं? Eight zero three three five मांडणी केली, त्याच्यानंतर किती बघा किती एका सेकंदात उत्तर निघते बघा. पाच चोक वीस, वीस आणि तीन तेवीस, तीन चोक बारा, बारा आणि पाच सतरा. ठीक आहे. सात चोक सात चोक अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि एक एकोणतीस, नऊ चोक छत्तीस, छत्तीस आणि दहा, नऊ चोक छत्तीस, छत्तीस आणि दहा सत्तेचाळीस, सॉरी शेहेचाळीस. ह्या शेहेचाळीसला भाग जातो का तेराने? नाही जात. मग या संख्येला तेराने भाग जात नाही. कळलं तुम्हाला?
समजलं तुम्हाला? तेराची कसोटी जमली बरं का आपल्याला, आणि ती इतकी सोपी आहे. तुम्ही प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्ही एका लाईनमध्ये त्याचं उत्तर काढू शकता किंवा त-, संख्या पाहता क्षणी तुम्ही सांगू शकता की ती तेराने विभाज्य आहे की नाही आहे. ठीक आहे. तुम्ही माझा व्हिडिओ बघता इथपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप thank you. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, अ, अशा संख्यांच्या कसोट्या नाही आहेत पण तरीसुद्धा आपण ते कशा प्रकारे काढू शकतो, कसोटी तयार करण्याची ट्रिक मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे stay tune and subscribe, like and share. Thank you.